कारण आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3 नगर परिषद आणि 1 नगरपंचायत निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या सगळ्या दरम्यान पत्रकार म्हणून आपल्या सगळ्यांचं चांगलं सहकार्य भारतीय जनता पार्टीला मिळतंय. जे विषय आहेत ते स्पष्टपणे प्रकटपणे आपण समोर आणताय, आमच्या चांगल्या कामाला प्रसिद्धी देत आहे, म्हणून आपल्या सगळ्यांना खरं तर धन्यवाद देतो. चारही ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढते आणि चारही ठिकाणी आता प्रचाराला मागच्या सोमवारी आपण एबी फॉर्म देण्याची प्रक्रिया झाली आणि गेले 8 दिवस चारही ठिकाणचा भारतीय जनता पार्टीचा प्रचारात भारतीय जनता पार्टीने आघाडी घेतलेली आहे. आमचे नगराध्यक्ष पदाचे चारही उमेदवार आणि त्यांच्याबरोबर 3 नगर परिषदांमधले 20-20 उमेदवार आणि कणकवलीचे 17 उमेदवार असं एकंदर 81 जागांवर आपण लढतोय आणि ते सगळ्यामध्ये एक चांगलं वातावरण जिल्ह्यामध्ये आहे. मुळात भारतीय जनता पार्टी ही जी निवडणूक लढते ती विकासाच्या मुद्द्यावर लढते. आमचं पत्रक आपण बघितलं असेल तर त्यामध्ये आपण स्पष्ट असं म्हटलं की आमची कोणाशी स्पर्धा नाही, आमची स्पर्धा विकासाशी. त्यामुळे केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवतोय आणि मला विश्वास आहे की चारही ठिकाणी आमचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसहित चांगल्या संख्येने आमचे नगरसेवक मंडळी निवडून येतील आणि या सिंधुदुर्गातली जनता जी गेल्या लोकसभेला आम्ही आवाहन केलेलं भारतीय जनता पार्टीच्या पदरामध्ये अत्यंत चांगलं माप त्यांनी टाकलं आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेमध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे खासदार सन्माननीय राणे साहेबांच्या रूपाने निवडून आले. त्यानंतरच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तिन्ही उमेदवारांसाठी भारतीय जनता पार्टीने चांगलं काम केलं आणि तिन्ही आमदार आपले निवडून आले. त्यामुळे जनता भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे, पाठीशी आहे. कारण सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे ज्या पद्धतीने गेली 11 वर्ष भारताला पुढे घेऊन जात आहेत, जगामध्ये भारताचं एक नाव करत आहेत आणि विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावलं उचलत आहेत, तर त्या सगळ्यांबद्दल लोकांच्या मनामध्ये एक चांगली भावना आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे. 1 वर्ष या सरकारला झालं आणि आपण सगळ्यांनी अनुभवलं असेल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगल्या विकासाची पायाभरणी दरम्यानच्या कालावधीमध्ये झाली. मुळात भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात एखादं सत्तास्थान आल्यानंतर भारतीय जनता पार्टी त्या क्षेत्राचा कायापालट किती चांगल्या पद्धतीने करतं याची उदाहरणं अनेक आहेत.
आपल्या वेंगुर्ल्याचं उदाहरण घेतलं तर भारत जनतेने, वेंगुर्ल्याच्या जनतेने मागच्या वेळी आम्हाला नगराध्यक्ष सहित आमचे नगरसेवक निवडून दिलेले आणि गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये संपूर्ण देशामध्ये गौरवलं गेलेलं असं हे वेंगुर्ला शहर आहे. इतकं चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या तिथल्या स्थानिक नेतृत्वाने केलं आणि त्याला आपले वरचे सगळे नेते आहेत, सन्मान्य राणेसाहेब आमचे खासदार आहेत, प्रदेशाध्यक्ष आताचे आणि कोकणची ज्यांच्याकडे जबाबदारी होती ते आपले रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत. ही सगळी मंडळी त्या विकासाला पूरक जो काय विषय असेल तो मार्गी लावतात. त्यामुळे वेंगुर्ला शहर एक बघण्यासारखं आहे. त्यामुळे आम्ही प्रोवन आहोत की आमच्या हातात सत्ता दिल्यानंतर आम्ही कुठल्या पद्धतीने विकास करू, अशा पद्धतीने आमचा सगळा हा प्रवास आहे. आणि मला खात्री आहे की सावंतवाडी शहराच्या प्रचाराच्या निमित्ताने मी एक 2-4 वेळा इथे आलो, प्रचारामध्ये सहभागी झालो, अनेक लोकांच्या बैठका भेटी घेतल्या आणि या सगळ्यामध्ये इथल्या ज्या उमेदवार आहेत युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले या प्रचंड मताने विजयी या ठिकाणी होतील. त्यांच्या पदरामध्ये या सगळ्याचा कौल पडेल, त्यांच्या बाजूने असेल आणि आमचे नगरसेवकही आम्ही चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत, तर ते सगळे नगरसेवकही या ठिकाणी निवडून येतील. विशेषतः आपण बघितलं तर भारताचा अमृत महोत्सव साजरा झाल्यानंतर मोदीजींनी एक आवाहन केलं की आणि त्यांनी एक म्हटलंय की आता पुढची जी पिढी आहे विकसित भारत 2047 होईपर्यंत त्याला एक अमृत पिढी असा शब्द त्यांनी वापरला आणि मला वाटतं या अमृत पिढीचं नेतृत्व करण्यासाठी तसंच युवा नेतृत्व आपल्याला पाहिजे, व्हिजनरी नेतृत्व पाहिजे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल देशामध्ये पंतप्रधान मोदीजी असतील किंवा त्यांचे काही सहकारी असतील ते इतके व्हिजनरी आहेत, त्यामुळे भारताचा काय पलट होतोय. सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्यांचं नेतृत्व आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की किती आघाड्यांवर त्यांचं प्रभुत्व आहे, कर्तृत्व आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र पुढे सरकतोय. आमचा प्रयत्न असाच आहे की प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीचं व्हिजनरी नेतृत्व, ज्याने देश विदेश बघितलं असेल, ज्याने मोठी शहरं बघितली असेल, ज्याने या सगळ्या विषयाचा अनेक अंगाने अभ्यास केला असेल आणि मला वाटतं हे सगळे गुण युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्याकडे आहेत. त्यामुळे नव्या पिढीचं नेतृत्व करणारं असं हे नेतृत्व आहे आणि सावंतवाडीकर जनता फार सुज्ञ आहे, अत्यंत चुजी आहे आणि त्यामुळे त्या या श्रद्धाराजे भोसलेंना नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी चांगल्या प्रकारे देतील. आणि त्याचबरोबर आमचे जे काही नवीन युवा उमेदवार आहेत, जी सगळी मंडळी कार्यरत असणारी आहेत त्यांच्यासोबत या सगळ्यांचा विजय निश्चित आहे.